नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
नागपूर जिल्ह्याच्या हिंगणा पोलीस स्टेशन अंतर्गत मोहगाव झिल्पी या डॅममध्ये आज पुन्हा एकदा एका अल्पवयीन तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या ठिकाणी बरेचसे तरुण, बरेचसे युवक आणि बरेचसे जे बाहेरून आलेले लोक असतात या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. वारंवार पोलिसांनी सूचना दिल्या, बऱ्याचदा मीडियामधून हे सगळ्या बातम्या पब्लिश झाल्या आहेत की या ठिकाणी हा जो डॅम आहे, हा जो तलाव आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीव गेलेले आहेत, तरी या ठिकाणी कोणीही पाण्यात उतरू नये किंवा पाण्यामध्ये जाऊ नये. परंतु तरीही लोक जे आहेत ते ऐकायला तयार नसतात. आणि आज पुन्हा तेवीस मे दोन हजार चोवीस आजची बुद्ध पौर्णिमा, ह्या दिवशी पुन्हा सकाळी साडेदहा वाजताचा सुमारास वाठोडा नागपूरच्या एका तरुणाचा या ठिकाणी डुबून बुडून मृत्यू झालेला आहे. हे पाच सहा जे तरुण आहेत हे आज सुट्टी असल्यामुळे पिकनिकला आले होते या परिसरामध्ये आणि त्याच्यामधून काही तरुण त्या डॅममध्ये उतरले आणि त्याच्यामध्ये हा जो तरुण आहे याचा मृत्यू झालेला आहे. आणि पोलिसांनी मर्ग दाखल केला असता त्याची डेड बॉडी जी आहे ते पोस्टमार्टमसाठी पाठवलेली आहे. मृतकाचे नाव आहे विनीत राजेश मनघटे, वय अंदाजे अठरा वर्ष, हा वाठोडा परिसराचा आहे आणि आज सकाळी साडेदहाची घटना आहे आणि पिकनिकसाठी आले होते या परिसरामध्ये. हिंगणा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे येत असलेलं मोहगाव झिल्पी डॅम आहे या ठिकाणी हे मंडळी आली आणि त्याच्यामधून हा जो आहे विनीत राजेश मनघटे याचा बुडून मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी मर्ग दाखल केलेला आहे आणि पोस्टमार्टमसाठी त्याची बॉडी तिकडे पाठवलेली आहे पी एमसाठी. परंतु वारंवार सांगून, मीडियाच्या माध्यमातून सांगून, पोलिसांनी वारंवार त्या ठिकाणी सूचना देऊन सुद्धा असे या ठिकाणी ह्या डॅममध्ये बरेचसे जीव गेलेले आहेत, परंतु तरीही लोक या ठिकाणी येतात आणि आपला स्वतःचा जीव गमावून बसतात. तर आमच्या टी व्ही देश दर्पणच्या माध्यमातून सर्व नागरिकांना सूचना आहे की मोहगाव झिल्पी हा जो डॅम आहे या ठिकाणी बरेचसे जीव जीव गेलेले आहेत आणि पोलिसांच्या माध्यमातून त्यांचं सांगणं असं आहे की ह्या डॅममध्ये कोणी येऊ नये आणि ह्या परिसरामध्ये निश्चितच पाण्यामध्ये उतरू नये अशी पोलिसांची सूचना असते, परंतु तरी लोक या ठिकाणी येतात आणि आपला जीव गम जीव जीव गमावून बसतात. स्थानिक गोताखोर रामदास मोरे यांनी त्यांच्या मित्रमंडळीच्या माध्यमातून पाण्यातून प्रेत बाहेर काढले. या ठिकाणी सरपंच प्रमोद डाकळे आणि पोलिसांचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. कॅमेरा पर्सन दीपक डडमसह भाई शिरसाट, हिंगणा, नागपूर.